महाराष्ट्रातील टॉपची दावण दावण म्हणजेच बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोंडगाव येथील ऋषी सोलाट व शुभम सोलाट यांची म्हैसूर असो वा खिलार, म्हैसूर असो किंवा खिलार, त्यामध्ये टॉपचीच वस्तू असणार. समोरील वासरे तुम्ही पाहत आहे. क्वालिटी बघा फक्त काय. दावणीची खासियत म्हणजे येथे असलेली खिलार असो एक म्हैसूर वासरे छोटी असणार का, पण क्वालिटी ही सर्वोत्तम असते. क्वालिटीशी तडजोड केली जाणार नाही. एकूण दहाच वासरे आहेत. कर्नाटक येथून काल रात्री उतरलेली आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. शरीरयष्टी, नजर, तसेच त्यांना असलेला गळा हा किती कमी आहे हे पण चेक करा. म्हणतात समोरून बुजवतात वगैरे काही, बघा समोर बैल ऑटोमॅटिक कुणीही नाही आहे समोर.
यांच्या किमती ह्या पस्तीस हजारापासून पुढे सुरू होतात, तर शेवट ही पंचावन्न हजारापर्यंत आहे. वासराचं वय, या वासराचं वय अवघं पाच महिने आहे, तर बाकी वासराचे वय सात ते आठ महिने आहे. परत एकदा पाहू शकता दावण किती अट्रॅक्टिव्ह आणि कोमल अशी वासरे आहेत. बघा नजर बघा वासराची, नजर. महाराष्ट्रातील सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेले दावण.